नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कोणतीही ट्रेनिंग फुकटात घ्या व रोज 500 रुपयेही मिळवा, सरकारची मोठी घोषणा. कुणाला मिळणार लाभ, अर्ज कसा करायचा पहा सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारची पंतप्रधान विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना हातातील कौशल्यांना वाव देणारी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेतून मूर्तिकार, लोहार, वस्त्र उद्योग आणि अशाच पारंपरिक व्यवसायातील कारागिरांना मोफत प्रशिक्षण, दररोज 500 रुपये भत्ता आणि 3 लाख रुपयापर्यंत कर्जासारखे अनेक फायदे मिळतील. योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी आहे आणि ऑनलाईन अर्ज करता येतो. ही योजना पारंपरिक व्यवसायाचे संवर्धन करण्यास मदत करेल. हातात कौशल्य असणाऱ्यांना रोजगार देण्यासाठी आणि पारंपरिक व्यवसायांना चालना देण्यासाठी केंद्र सरकारने पंतप्रधान विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना सुरू केली आहे. यात मूर्तिकार, खेळणी तयार करणारे, लोहार आणि पारंपरिक व्यवसायाशी निगडीत लोकांना सामील करण्यात आलेलं आहे. या योजनेच्या अंतर्गत सरकार लोकांना केवळ फक्त ट्रेनिंगच देणार नाही, तर कामाच्या बदल्यात त्यांना रोज 500 रुपये प्रशिक्षण भत्ताही देणार आहे. या योजनेचे अनेक फायदे आहे. योजनेसाठी अर्ज कसा करायचा, त्याची प्रक्रिया काय आहे ते जाणून घ्या. सगळ्यात अगोदर अर्ज कोण करू शकतो ते पहा मित्रांनो. मिस्त्री, होडी तयार करणारा, टाळा चावी तयार करणारे, दगडांना आकार देणारे, दगड फोडणारे, हातोडा आणि टूलकिटची निर्माते, चप्पल बूट तयार करणारे कारागीर, मूर्तिकार, टोपली, चटाई आणि झाडू बनवणारे, शस्त्र निर्माते, बाहुल्या आणि खेळणी बनवणारे न्हावी, धोबी, माळा तयार करणारे शिंपी, फिशिंग नेट बनवणारे सोनार, लोहार आदी. यापैकी तुम्ही कोणत्याही प्रकारचे काम करत असाल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात, तुम्ही अर्ज करू शकता. योजनेचा काय लाभ आहे पहा मित्रांनो. PM Vishwakarma योजनेत सामील झाल्यावर अर्जदारांना मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. यामुळे तुम्ही स्वतःला कुशल वर्कर म्हणून तयार कराल. त्यासाठी तुम्हाला दर दिवसाला 500 रुपये स्टायपंडही दिला जाणार आहे. त्यात इंटेन्सिव्हची सुविधा आहे. योजनेतून प्रशिक्षण घेतल्यानंतर लाभार्थ्यांना टूल किट खरेदी करण्यासाठी 15,000 रुपये दिले जाणार आहे, जेणेकरून त्यांना काम सहजपणे करता आलं पाहिजे. गॅरंटीशिवाय लोन सुद्धा मिळणार आहे पहा मित्रांनो. याशिवाय लाभार्थी ट्रेनिंग घेतल्यानंतर स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. त्यासाठी त्यांना स्वस्त व्याजदरात कर्ज दिलं जाणार आहे. त्यासाठी कोणत्याही गॅरंटरची गरज नाही. व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकार केवळ 5% व्याजावर 3 लाखापर्यंतचं कर्ज देणार आहे. ही रक्कम दोन टप्प्यात दिली जाईल. पहिल्या टप्प्यात 1 लाखा रुपयाचं कर्ज, तर दुसऱ्या टप्प्यात हे 2 लाख रुपयापर्यंतचं लोन दिलं जाणार आहे. अर्ज कसा कराल पहा मित्रांनो. अर्ज करण्यासाठी PM Vishwakarma योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. होम पेजवर अर्जासाठी अप्लायचं बटन मिळेल, त्यावर क्लिक करा. तुमच्या युजर ID आणि पासवर्डद्वारे लॉग इन करा. लॉग इन ID नसेल तर अकाउंट तयार करा. त्यानंतर तुमच्यासमोर अर्ज ओपन होईल. फॉर्ममध्ये तुमचा मोबाईल नंबर आणि आधार नंबर टाका. त्यानंतर फॉर्म व्हेरीफाईड करा. काही आवश्यक कागदपत्रांची कॉपी स्कॅन करून अपलोड करा. असं केल्यावर PM Vishwakarma certificate download करण्याचा पर्याय ओपन होईल, त्यावर क्लिक करा. सर्टिफिकेटमध्ये तुम्हाला तुमची विश्वकर्मा डिजिटल ID मिळेल. ती या योजनेचा अर्ज भरण्यासाठी उपयोगी ठरेल. लॉग इन बटनावर क्लिक करा आणि ज्या नंबरने तुम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे तो मोबाईल नंबर टाका. तुम्ही अर्ज केल्यावर मुख्य अप्लिकेशन फॉर्म ओपन होईल. त्यात विचारण्यात आलेली माहिती भरून सबमिट करा. अर्ज स्वीकारल्यानंतर आल्यानंतर तुम्हाला कळवलं जाईल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.